परीक्षेच्या शुभेच्छा. पेपर चांगला जावो आणि आजच्या पेपरमध्ये तुम्हाला भरघोस असं यश मिळावं. पेपर आता थोड्याच वेळानंतर होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पेपर व्यवस्थित सॉल्व करा, जास्त गडबड करू नका, प्रश्न स्पष्टपणे वाचा. आकृत्यावर 50 मार्क आहेत, याची काळजी घ्या. आकृत्या व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, सर्व आकृत्या. आणि गणिताचे प्रश्न जे असतील त्याला पण व्यवस्थित वाचा. भाषा विषयावर आधारित जे प्रश्न असतील त्याला पण व्यवस्थित त्याचं वाचन करा आणि शांत डोक्यानं उत्तर करा. नक्कीच तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये खूप चांगलं असं यश मिळेल. पेपर झाल्यानंतर उत्तरसूची, संभावित उत्तरसूची काय असणार ते आपल्या चॅनल थ्रू तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर पेपर झाल्याच्या नंतर पण आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, जेणेकरून तुम्हाला संभावित उत्तरपत्रिका लगेच भेटून जाईल आणि आपल्याला कळून जाईल की आपल्याला किती मार्क पडणार आहे, त्याचं आपल्याला ज्ञान येईल. <clears throat> गणित शेवटच्या मिनिटाला फक्त गणिताचे सूत्र वगैरे पाठ करून जा, व्यवस्थित सोडवा. एखादा प्रश्न समजत नसेल तर पुन्हा वाचा. तर सर्व विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेच्या निमित्त पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच तुमचा हा पेपर खूप चांगला जाणार आहे आणि तुम्हाला नवोदय ह्या परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास केलेला आहे, मेहनत केलेली आहे, 2 वर्षापासून, वरपासून, 3 वर्षापासून, 6 महिन्यापासून आणि व्यवस्थित रीतशीर पेपर पण सॉल्व केलेले आहेत, त्यांना नक्कीच ह्या परीक्षेमध्ये भरघोस असं यश मिळो ही देवाकडे माझी प्रार्थना आहे. आज येणारच आहे पेपर, पेपर झाल्यावर तुम्हाला मार्क पण कळणारच आहेत. <clears throat> त्याच्यामुळे खचून न जाता आता व्यवस्थित शांतपणे पेपर सॉल्व करायचा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.